नमस्कार, मी आपला सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या शहराध्यक्षांनी जे काही बंडखोर ज्यांनी आंदोलन केलं किंवा हक्कासाठी लढले त्यांची पदावरनं हकालपट्टी केली असा त्यांचा संदेश होता. नेमकं काय घडलं होतं आणि पक्षाने जो काही निर्णय घेतला आहे, हकालपट्टी असेल किंवा जे काही स्टेटमेंट त्यांनी केलं होतं ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत प्रमोद नरवडे सर आहेत, त्यांच्याकडनं की त्यांनी इतके दिवस भाजपची से जे काही पक्ष आहे त्याला वाढवलं, संघर्ष केला, त्याच्यात सहकार्य राहिले आणि आज त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट दिलेलं आहे. त्यांचा काय अनुभव आहे कालच्या या स्टेटमेंटवर, त्यांचे काय मनोगत तेही जाणून घेणार आहोत आणि त्यांचा संघर्षही जाणून घेणार आहोत. काय सांगाल काल जे स्टेटमेंट केलं आहे शहराध्यक्षांनी?
हां, मी भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष होतो. भारतीय जनता पार्टीपासून मी आज पंचवीस ते तीस वर्षापासून काम करतो. हिंदुत्वासाठी मी काम करणारा कायमस्वरूपी प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनामध्ये प्रत्येक सर्व कार्यक्रमामध्ये मी हिरिरीने भाग घेणारा माणूस होतो. ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये गुलमंडीवर कोणी भारतीय झे जनता पार्टीचा झेंडा पकडायला सुद्धा उभे नव्हते, त्यावेळेसपासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आणि आज ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलं की आम्ही हकालपट्टी केली, त्यांनी स्वतःचा आत्मविश्वास, म्हणजे मी कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, पण पार्टीबद्दल जे त्यांनी आज ज्या लोकांना, मी एकटाच नाही आहे, ज्या ज्या तळागाळातल्या लोकांना आम्हाला ते म्हणतात की हकालपट्टी केली, पण त्यांनी स्वतःच्या मनावर व छातीवर हात ठेवून सांगावं की ही वेळ त्यांच्यावर का आली, आमची हकालपट्टी झालेली नाही. हे त्यांनी शब्द जे वापरले हे मुळामध्ये चुकीचे वापरलेले आहे. आमच्यावर अन्याय झाला. एका एका घरामध्ये दोन दोन तिकीटं देण्यात आले. ते कसे देण्यात आले, काय देण्यात आले? आज तुम्ही ज्या दिवशीपासून फॉर्म मागं घेतला, बी फॉर्म ज्यांना मिळाले नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक टी व्ही चॅनलवर तुम्ही बघितलंच असेल काय काय बघितलं, सगळं जनता हुशार झालेली आहे. काय आपण हे जनतेला असं, यांना असं वाटत असेल की बो जनता याच्यापासनं असं काही मन विचलित करू आम्ही किंवा भावनिक करू किंवा काही धार्मिक दृष्टिकोनातून भावनिक करून आम्ही मतदान घेऊ, ही त्यांची एक चुकीची गैरसमज आहे. मुळामध्ये त्यांनी जे अकलपट्टी जो शब्द वापरला तो मुळातच चुकीचा आहे, कारण की आम्ही सक्रिय कार्यकर्ता आहोत. भारतीय जनता पार्टीची घटना अशी म्हणते की जो माणूस तीन वर्ष सतत पक्षामध्ये काम करतो आणि स सक्रिय सदस्य होतो, त्यानंतर त्याचा तिकिटाचा विचार केला जातो. हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज दोन दिवसामध्ये आलेल्या लोकांना तुम्ही एका घरामध्ये दोन दोन तिकीट देतात, ही कुठली तुमची नीती आहे का? हां, कुठं भारतीय जनता पार्टी तुम्ही भारतीय जनता पार्टी नेऊन ठेवला, हां, कुठं तुम्ही मोदी साहेबांचं नाव, कुठं अमित शाह साहेबांचं नाव, कुठं देवेंद्रजी साहेबांचं नाव तुम्ही आज खराब करण्याचं काम छत्रपती संभाजीनगरचे जे आहे ह्या लोकांनी केलेलं आहे. इथले जे पदाधिकारी आहेत हे स्वतःमध्ये जे अहमपणा जो निर्माण झालेला आहे तो अहमपणा त्यांना जनता दाखवून देईल सगळा.
तुमची पक्षामध्ये सुरुवात कशी झाली होती आणि पक्षाचे जे अनुभव आहे, तुम्ही निवडणूकसुद्धा लढवलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, मी सुरुवातीला प्रत्येक वेळेस आज मी प्रत्येक वेळेस मी ज्या ज्या वेळेस इलेक्शन लढलो, मी सुरुवातीला शिवसेनेचा गुलमंडीचा पहिला शाखा प्रमुख होतो. ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना आली होती, आम्ही लाठ्या खाट्या काढल्या, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक निवडून आलेला नव्हता.
हम्म.
माझं वय भरत नव्हतं म्हणून मी तिकीट मला त्यावेळेस घेता आलं नाही. त्यानंतर माझं ज्यावेळेस वय भरलं त्यावेळेस मी शिवसेनेला सुद्धा तिकीट मागितलं होतं. पण ज्यावेळेस शिवसेना हा जो पक्ष होता हा सामाजिक कामासाठी निर्माण झालेला पक्ष होता, तो राजकारणात आला. मग त्यानंतर जे निवडून आले हे सगळेजण आमदार वगैरे सगळे, यांना राजकीय याच्यामधली जी गोडी निर्माण झाली आणि त्याच्यामधलं जे कशा पद्धतीने आपल्याला मलिदा खायला मिळतो, मग यांना सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्यांची आठवण राहिली नाही. आणि त्या काळामध्ये मी सक्षम झालो, माझं वय भरलं, मग मी तिकीट मागितलं तर त्यावेळेस मला शिवसेनेने सुद्धा विरोध केला. त्यावेळेस मी प्रदीप जयस्वाल यांच्या विरोधात उभा राहिलो आणि त्यांच्याबरोबर इलेक्शन लढून अपक्ष लढलो त्यावेळेस.
हम्म. अच्छा.
मग त्यानंतर स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी महाजन, जयसिंग काका गायकवाड, शालिग्रामजी बसई जे आमचे एकदम घरचे संबंध आहेत त्यांचे, काय यांनी मला भारतीय जनता पार्टीमध्ये सांगितलं की तू सक्रिय होऊन जा, तू हिंदुत्वासाठी काम करणारा मुलगा आहे. मग मी भारतीय जनता पार्टीपासून त्यावेळेस सक्रिय झालो. त्यानंतर त्यांनी मला कुठल्याच प्रकारचा अन्याय केला नाही. त्यावेळेस त्यांनी मला दोन हजारमध्ये किशनचंद तनवानींच्या विरोधात तिकीट दिलं.
हम्म.
मी फक्त गुलमंडीवरनं ऐंशी मतांनी पडलेलो आहे.
अच्छा.
भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस मी तिकीट घेऊन उभा राहिलो होतो त्यावेळेस फक्त मी ऐंशी मतांनी पडलो होतो. आणि तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा हातात झेंडा घेतलेला आहे आणि तेव्हापासून मी सक्रिय आहे. फक्त हिंदुत्वासाठी मी काम केलेलं आहे आणि सगळ्या सर्व धर्म समभावासाठी काम केलेलं आहे. सर्व अठरा पगड जातींना घेऊन चाललो मी, असंच नाही सगळ्या अठरा पगड जातींना घेऊन चाललो आणि तेव्हापासून मी सक्रिय आहे भारतीय जनता पार्टीमध्ये.
मागची निवडणूक जी लढली होती ती दोन हजार मध्ये लढली होती का?
मागची निवडणूक मी दोन हजारमध्ये लढली होती.
मग आता पंचवीस वर्षानंतर संधी आली तर दिलं का बरं नाही?
आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, पण मी ओपन माणूस आहे, ओपन लोकांना संधी मिळत नाही. पंचवीस वर्षानंतर मला संधी मिळाली आणि त्या संधीचा आज भारतीय जनता पार्टीने मला म्हणजे माझ्यावर अन्याय केलेला होता, म्हणून मी आज अजितदादांनी मला न्याय दिला आणि म्हणून मी अजितदादांच्या पक्षाकडनं, राष्ट्रवादीकडनं मी उभा राहिलो.
हम्म. अजितदादांनी तुमच्यावर सोबत म्हणजे संधी दिली. आता मला सांगा की तुमच्या विरोधात आता कोण कोण मातब्बर आहेत, कोणासोबत तुमची फाईट आहे?
आता सध्या राजा का बच्चा राजा नाही बन सकता ही जनता त्यांना दाखवून दिली.
अच्छा.
आमदाराचा मुलगा आहे, धडधांगण जे पैशावाले आहे, ज्यांनी एका घरामध्ये दोन दोन तिकीट आणले ते माझ्यासोबत आहे.
आम्ही सर्वसामान्य घरातले शेतकऱ्यांची मुलं आहे. मी जो पॅनल उभा केला, आम्ही सर्वसामान्य घरातल्या मुलांनी उभा केलेला हा पॅनल आहे आणि दादांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, राष्ट्रवादीने विश्वास टाकलेला आहे आणि जनता आमच्या पाठीशी उभी आहे.
आता सध्या जो प्रचार चालू आहे, जे काही निवडणुकीचं वातावरण आहे, तर काय वाटतं बरं एक चित्र तुम्हाला की बाबा निवडून येण्यासाठी तुम्ही निश्चितच?
आम्ही शंभर टक्के निवडून येणार. सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे. सगळ्या जनतेला कळालेलं आहे की फक्त इलेक्शन हे पैशाने खेळले जात नाही. काय सर्वांना माहीत आहे, जर पैशाने जर इलेक्शन खेळलं असतं तर नरेंद्रजी मोदीसुद्धा निवडून आले नसते. हां, एक लक्षात ठेवा, सर्व सर्व जनतांना माहीत आहे की पैसा सर्वस्व नसतो. एक सामान्य कार्यकर्ता जो समाजात अठरा पगड जातीमध्ये वावरलेला का वावर आम्ही जे वावरतो, अर्ध्या रात्री कोणाच्याही मदतीला धावतो, काय अशा लोकांनाच लोक निवडून देतील.
हम्म, हम्म.
माझ्याच वार्डात नाही तर सगळीकडे हीच होणार आहे. शहरामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. सर्व सम सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे, ज्यांना तिकीटं नाही देण्यात आलेले.
पावन गणपतीचा पण स्थापना तुम्ही केलेली आहे, त्याचा काय किस्सा सांगा?
हां, पावन गणपती गणेश मंडळाची मी स्थापना जी केलेली आहे ही नाईन म्हणजे ज्यावेळेस तेहतीस वर्षे झाले या मंडळाला स्थापन करून मला, आणि मी पावन गणपतीचं एक मोठं एकवीस फुटाची जी मूर्ती आहे त्याची स्थापना करून मी हिंदुत्वाचं काम करून दाखवलेलं आहे पक्षांना. यांनी बघितलेलं आहे. मी म्हणजे सर्व धर्मभाव समभाव सगळ्यांना घेऊन चालणारा माणूस, मग हिंदुत्वासाठी काम करणारा माणूस आहे. काय प्रत्येक वेळेस आमच्यावर अनेक संकट आले गणपती बसवताना, पण विघ्नहर्ता येतो, त्यांनी आमचे सगळे संकट दूर केले. आणि आम्ही आज पावन गणपती गणेश मंडळ छत्रपती संभाजीनगरमध्ये काय आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. पावन गणपती गणेश मंडळांमध्ये आमचे मुलींची मोठी संख्या आहे. आगमन सोहळा आपण पावन गणपतीतर्फे सुरुवात संभाजीनगरमध्ये केलेली आहे. प्रत्येकांना असं वाटत होतं की पुणे मुंबईलाच गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात होतो, पण आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये हे दाखवून दिलेलं आहे की पावन गणपती गणेश मंडळ सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आहे, शहराचा आहे, कुठल्या एका वार्डाचा किंवा एका गल्लीचा किंवा एका पक्षाचा म्हणजे वार्डाचा नाही, सर्वांचा आहे. सर्वांनी मिळून दरवर्षी सगळ्यांना माहिती आहे पावन गणपती गणेश मंडळाची ज्यावेळेस मिरवणूक चालू होते, उत्सव उत्सव मिरवणूक, त्यावेळेस पन्नास पन्नास हजार लोक आगमन सोहळ्याला असतात. हे सगळ्यांनी प्रत्यक्षात डोळ्यांनी बघितलेलं आहे. पावन गणपतीचं जर तुम्ही यूट्यूब चॅनल सर्च केलं पावनचा राजा, त्यात तुम्हाला सगळं ओरिजिनल दिसेल तुम्हाला सगळं.
पावन गणपतीच्या माध्यमातून जो काही अन्नदान होतं त्या माध्यमातूनही तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. आता जनतेला काय आव्हान कराल बरं?
माझी जनतेला एकच नम्र विनंती आहे की सर्वसामान्य घरात घरातले आम्ही कार्यकर्ते आहोत, शेतकऱ्याची मुलं आहोत, आम्हाला सर्वांनी मिळून मतदान करावं, भरघोस मताने विजय करावं आणि पैशावाल्यांना आमदार जे आहे, परंपरा जी जी चाललेली आहे तीस वर्षापासनं चाळीस वर्षापासनं, ही परंपरा मोडीत काढावं आणि गुलमंडीवर एक नवीन इतिहास घडवून दादांच्या पक्षाला घड्याळीला प्रचंड मताने विजय करावा, हीच आमच्या जनतेला आव्हान आहे.
मी गुलमंडी प्रभाग पंधरा या प्रभागातून मी व माझे शिलेदार विजेता अजय चावरिया, ज्यांचं बटन क्रमांक चार आहे, डॉक्टर निशिगंधा गणेश इंगळे यांचं बटन क्रमांक एक आहे, मी प्रमोद तुकाराम नरोडे पाटील माझं बटन क्रमांक दोन आहे. अशा सर्व उमेदवारांना आपण प्रचंड व बहुमताने विजयी करावा हीच मी कळकळीची नम्र विनंती करतो.